नमस्कार. सत्यशोधक समाजाची स्थापना करून क्रांतिसूर्य महात्मा जोतिराव फुले यांनी शूद्र अतिशूद्रांना धार्मिक स्वातंत्र्यच दिले होतं. त्यानंतर सार्वजनिक सत्यधर्म नावाचं पुस्तक शेवटच्या टप्प्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुलेंनी लिहायला घेतलं. सगळ्यांचा धर्म कसा असला पाहिजे याबाबतचे विचार त्या पुस्तकामध्ये त्यांना मांडायचे होते. आणि हे पुस्तक लिहित असताना महात्मा ज्योतिराव फुलेंना अर्धांगवायूचा झटका आला. उजव्या अंगावरून त्यांच्या पूर्णपणे वारं गेलं होतं. अर्ध पुस्तक लिहून झालेलं, उजवी बाजू निकामी झालेली. ज्या उजव्या हातानं महात्मा ज्योतिराव फुले पुस्तक लिहित होते तो उजवा हात काम करत नव्हता. परंतु समाजाला खरा धर्म समजला पाहिजे ही तळमळ फुलेंच्या मनामध्ये होती. म्हणून फुले गप्प बसले नाहीत, तर राहिलेलं अर्ध पुस्तक महात्मा ज्योतिराव फुलेंनी डाव्या हातानं लिहून पूर्ण केलं आणि समाजाला सार्वजनिक सत्यधर्म काय आहे तो सांगितला. प्रचंड संघर्ष आयुष्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुलेंनी केलेला आपण पाहिला. खूप संघर्ष केला, अतोनात कष्ट केलं, प्रचंड विरोध सहन केला, तरी सुद्धा आपल्या सामाजिक कार्यामधून ते पाठीमागं हटलेले नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे फुलेंचा फोटो पाहिला की आपल्याला वाटतं फुलेंची परिस्थिती खूप गरिबीची असेल, परंतु नाही. फुले पुणे परिसरातले सर्वात मोठे बागायतदार होते. फुले फक्त बागायतदार नव्हते, तर महात्मा ज्योतिराव फुले हे एका कन्स्ट्रक्शन कंपनीचे कॉन्ट्रॅक्टर होते. म्हणजे पुणे परिसरातले नामांकित कॉन्ट्रॅक्टर होते. त्यांच्या कन्स्ट्रक्शन कंपनीने बांधलेली जर काही वास्तू आपण पाहिल्या तर त्यामध्ये मुंबईचं जे छत्रपती शिवाजी टर्मिनल आहे ते महात्मा ज्योतिराव फुलेंच्या कन्स्ट्रक्शन कंपनीनं बांधलेलं आहे. कात्रजचा बोगदा असेल, खडकवासला धरण असेल, ही कामं महात्मा ज्योतिराव फुलेंच्या कन्स्ट्रक्शन कंपनीने केलेली आहेत. म्हणजे किती मोठे कॉन्ट्रॅक्टर होते, मोठे बागायतदार होते, मोठे कॉन्ट्रॅक्टर होते, म्हणजे त्यांना पैसा सुद्धा खूप भरपूर मिळत होता. परंतु सगळा पैसा, शेतीमधून येणारा पैसा, कॉन्ट्रॅक्टमधून येणारा पैसा महात्मा ज्योतिराव फुलेंनी समाज उद्धाराच्या कामामध्ये खर्च केला. मग त्यामध्ये स्त्री शिक्षणाचं काम असेल, विधवा पुनर्विवाहाचं काम असेल किंवा अस्पृश्यता निवारणाचं काम असेल, प्रत्येक कामामध्ये मिळालेला आपला सगळा पैसा महात्मा ज्योतिराव फुले आयुष्यभर खर्च खर्च करत राहिले. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुले अर्धांगवायू झाला होता. त्यानंतर काही दिवसात पुन्हा आणखी आजारी पडले. आजारी पडल्यानंतर दवाखान्यात जाण्यासाठी महात्मा ज्योतिराव फुलेंकडे पुरेसे पैसे सुद्धा नव्हते.
कुणाकडे पैसे नव्हते पुरेसे? एका बागायतदारकडे, एका नामांकित कॉन्ट्रॅक्टरकडे दवाखान्यात जाण्यासाठी पैसे नव्हते. का? कारण सगळा पैसा समाजावर खर्च केला होता, सगळा पैसा समाजाच्या उद्धारासाठी खर्च केला होता आणि म्हणून त्यांच्याजवळ पैसे नव्हते. दवाखान्यात जायला पैसे नाहीत ही गोष्ट बडोद्याच्या सयाजीराव गायकवाडांना समजली. त्यांनी तिकडून मदत पाठवली, परंतु सयाजीराव गायकवाडांची मदत पोहोचेपर्यंत हा क्रांतिसूर्य मावळला. महात्मा ज्योतिराव फुले यांचा अंत झाला. त्यांच्या मृत्यूनंतरही सावित्रीबाईंनी आपलं काम थांबवलं नाही. त्यांनी आपलं काम अखंडपणे पुढे चालू ठेवलं. पुढे सावित्रीबाईंचाही मृत्यू झाला. त्यानंतर त्यांचा दत्तक मुलगा यशवंत, त्याचाही पुढे एकोणीसशे सहा मध्ये मृत्यू झालेला आहे. आणि मग हे सगळं करत असताना, हे सगळं पाहत असताना आपल्या लक्षात येतं की एक मोठा बागायतदार, एक मोठा कॉन्ट्रॅक्टर, परंतु त्याच्यावर एवढी दैन्य अवस्था का निर्माण झाली त्याची? तर त्याने सगळा पैसा समाजासाठी वापरलेला होता. यशवंताच्या मृत्यूनंतर त्याची पत्नी राधा, म्हणजे महात्मा ज्योतिराव फुलेंची सून, अतिशय हलाखीच्या परिस्थितीमध्ये जगत होती. उदरनिर्वाह करण्यासाठी तिच्याकडे पैसा नव्हता. त्यावेळी तिने घरामध्ये असणारी महात्मा ज्योतिराव फुलेंची बहुमूल्य अशी जी पुस्तकं आहेत ती पुस्तकं रद्दीमध्ये विकली आणि आपला उदरनिर्वाह चालू ठेवला. उदरनिर्वाहासाठी पुस्तकं रद्दीत विकण्याची वेळ कुणावर आली? एका बागायतदारच्या, एका कॉन्ट्रॅक्टरच्या सुनेवर ही वेळ आली. एवढंच नाही तर ती गरिबी वाढतच गेली, उदरनिर्वाहाची पंचायत झाली आणि ही राधा नंतर फुटपाथवर इकडं तिकडं फिरू लागली. आणि असं करता करता एके दिवशी ज्योतिराव फुलेंच्या या सुनेचा फुटपाथवरच देहांत झाला. मृत्युमुखी पडली फुटपाथवर. येणारे जाणारे पाहत होते, परंतु कुणीही अंत्यसंस्कारासाठी पुढे येत नव्हतं. ज्या समाजाच्या उद्धारासाठी महात्मा ज्योतिराव फुलेंनी आपलं सर्वस्व अर्पण केलं होतं, त्या महात्म्याच्या सुनेचा अंत्यसंस्कार करण्यासाठी कुणीही पुढे येत नव्हतं. शेवटी नगरपालिकेने महात्मा ज्योतिराव फुलेंच्या या सुनेवर अंत्यसंस्कार केले. एका महात्म्याची ही अवस्था, एका महात्म्याची ही दैन्य अवस्था शेवटच्या काळामध्ये झाली, कारण मिळणारा सगळा पैसा, आपलं सर्वस्व समाजाच्या उद्धारासाठी त्यांनी अर्पण केलेलं होतं. महात्मा ज्योतिराव फुलेंनी जर मनात आणलं असतं ना, तर आज टाटा, बिर्ला, अंबानी ही जी मोठी मोठी नावं आहेत ना, त्याऐवजी या देशातलं सगळ्यात मोठं नाव असतं ते म्हणजे फुले. परंतु आपला पैसा समाजाच्या उद्धारासाठी फुलेंनी खर्च केला, स्वार्थ पाहिला नाही, म्हणून ते खऱ्या अर्थाने महात्मा ठरले.
या महात्म्याच्या जयंतीच्या निमित्तानं मी महात्मा ज्योतिराव फुलेंचे जे विचार आहेत, त्यांचं कार्य आहे, ते आपणासमोर यूट्यूबच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केला. आपण सर्वांनी याचा अतिशय गांभीर्यानं विचार केला पाहिजे आणि महात्मा ज्योतिराव फुलेंच्या वाटेनं त्यांच्या विचाराप्रमाणे वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि जर आपण त्यांच्या विचाराप्रमाणे वागलो तर खऱ्या अर्थानं या जयंतीच्या निमित्तानं महात्मा ज्योतिराव फुलेंना आदरांजली ठरेल असं वाटतं. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.